Good morning, शुभप्रभात. आज सकाळनं रोजच्यापेक्षा जरा लवकरच झाली, कारण एवढ्यात आरोही स्पोर्टमध्ये म्हणजे तिने पार्टिसिपेट केलेलं आहे, तर त्याची प्रॅक्टिस असते, त्यामुळे ती सकाळी 6ला घरून निघत आहे. त्यामुळे मला सकाळी 5 वाजता, 5 नाही सॉरी 4:30 4:45लाच उठावं लागतं. तर आज थोडं लेट झालं, 4:45ला उठले मी, तशी 4:30ला उठत असते. आणि तरी आरोहीचं मला काहीतरी चटपटीत दे मम्मा, तर इथे मग नाश्त्यासाठी अप्पे बनवत आहे. तिला अप्पे फार आवडतात, पण आता काल माझं लक्ष नाही राहिलं मिक्स डाळीचे अप्पेचे तयार करायला, तर आता तिला इथे रव्याचे अप्पे करून देत आहे. रवा घेतला 3 वाट्या आणि त्यामध्ये थोडंसं दही घातलं आणि मीठ घालून ते छान मिक्स करून हे साईडला ठेवून देत आहे. 15 मिनटं आपल्याला त्याला रेस्ट द्यायचा असतो. आणि गॅस ओट्यावर जास्त पसारा असला ना तर मला कामच सुचत नाहीत, त्यामुळे जे काम झालं ना त्याच्याशी संबंधित पसारा मी लगेच आवरून ठेवत असते. आता इथे मी कांदा, सिमला मिर्च आणि टोमॅटो छान अगदी बारीक कट करून घेतलेला आहे आणि हे सर्व आता मी रव्यामध्ये ॲड करत आहे. आणि थोडासा सांबार सोबत यामध्ये आपल्याला सोडाही ॲड करायचा असतो. आणि सोबत सोबत बघा माझी भाजीसुद्धा इथे चालू आहे आणि पसारा पण आवरणं चालूच असतो. मी हिरव्या मिरच्या घातल्या नाहीत, त्यामुळे यामध्ये मी तिखट, थोडं जिरेपूड, धनेपूड ॲड करत आहे आणि थोडासा चाट मसाला पण मी ॲड केलेला आहे, त्याने मस्त चव येते. आणि बघा इथे आपलं अप्प्यांचं सारण तर आता बनवून तयार आहे. यामध्ये ना थोडासा मी तडका देत असते, तर त्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल गरम केलं, जिरं मोहरी घातली आणि छान गोडनिंब पण घातला आणि छान त्याचा तडका या सारणाला मी आता देत आहे. आणि बघा आत्ता खरं तर आपलं मस्त असं सारण बनवून तयार आहे. तडका नाही दिला तरी काहीही हरकत नसते, पण तरी दिला ना तर छान चव येते. आणि शेवटी थोडासा सोडा इथे मी घालत आहे. सोडा म्हणजे मी जास्त वापरत नाही, कारण पौष्टिकता कमी होते पदार्थांची. तर इथे बघ, तर इथे अप्पे बनत आहेत, तर सोबत सोबतच मी आता पोळ्याही करायला घेतलेल्या आहेत, कारण 6 वाजताच आरोहीला निघायचं आहे. आणि ही जी 6 वाजताची बस आहे ना, ही आमच्या बिल्डिंग खाली पण येत नाही, थोडं लांब जावं लागतं, त्यामुळे 5 ते 10 मिनटं आधीच तयार झालेली असते आरोही.
सो चला आता आरोही तर गेली आणि आत्ता माझ्याकडे खरं थोडा निवांत वेळ आहे. आज रोज कसं लवकरच उठते मी तशी तर 5 वाजता, आणि 5 वाजता उठून छान एक्सरसाइज वगैरे करते, नंतर आंघोळ करून स्वयंपाकाला लागते. पण अशी घाई होत आहे एवढ्यात की त्यामुळे मग एक्सरसाइज मी स्किपच केलेली आहे. सरळ आंघोळीला जाते आणि स्वयंपाकाला लागते. एक करू शकते, एकतर आंघोळ होईल किंवा मग एक्सरसाइज होईल, त्यामुळे मी आंघोळच म्हणजे करते, कारण आंघोळ नाही केली ना तर आळस जात नाही आणि डोळ्यांवर एक अशी काय म्हणतात त्याला झापड असल्यासारखीच असते, डोळे दुखून येतात आणि त्यामुळे मग आंघोळ केलं की अगदी फ्रेश वाटतं. आणि इथे बघा सकाळी सकाळी गॅलरीत आलं ना खरंच निसर्गाचा खरा आस्वाद घ्यायचा असेल ना तर हीच ती वेळ असते. सर्वीकडे शांतता असते, तुम्हाला इतका पक्ष्यांचा किलबिलाट म्हणजे तुम्हाला कधीच ऐकायला मिळणार नाही जितका सकाळी ऐकायला येतो. इतके वेगवेगळे आवाज, निसर्गात असणाऱ्या रंगाच्या इतक्या छटा तुम्हाला पाहायला मिळतील. बघा समोर म्हणजे हिरव्या कलरच्या कितीतरी छटा तुम्हाला दिसतील. आणि आज एक्सरसाइज जरी मी स्किप केली असली तरी थोडा वेळ मेडिटेशन मी केलंच, कारण वातावरणच इतकं प्रसन्न करणारं होतं आणि छान वाटत होतं. गॅलरीमध्ये बसूनच होती तर 10 मिनटं छान मेडिटेशन पण केलं. आणि मेडिटेशनमुळे काय होतं, आपल्या डोक्यात मनात चालणाऱ्या विचारांचा जो बांध असतो ना तो जरी अडवता आला नाही ना तरी त्याची गती मात्र नक्कीच कमी करता येते. अगदी शांत म्हणजे खूप शांत वाटतं मेडिटेशन केल्यानंतर, आतूनही आणि बाहेरूनही. त्यामुळे जरी एक्सरसाइज नाही करणं झाली ना तरी 5 मिनटं जरी असं शांत बसून मेडिटेशन केलं ना, दिवसभरात लागणारी एनर्जी आपल्यात साठल्यासारखी वाटते, अगदी उत्साह येतो. आणि निसर्गही आपल्याला नेहमी भरभरून देत असतो, त्यामुळे निसर्गाच्या सानिध्यात थोडासा वेळ असा घालवला ना तर खूप जास्त पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये येत असते, खूप जास्त एनर्जी लेवल आपली अप होत असते, वाढत असते. आणि इथे बघा माझ्या फिश आहेत ठेवलेल्या. सकाळी सकाळी हा माझा रुटीन असतो दररोजचा, मी याच वेळेला यांना जेवण देत असते. तर बघा आत्तापर्यंत एकही फिश दिसत नव्हती आणि जसं मी त्यांना फूड दिलं ना बघा कशा बाहेर यायला लागल्यात सर्व. ह्या फिश माझ्याकडे ना 2-3 वर्षापासून आहेत. फक्त 4 ते 5 फिश आणल्या होत्या आणि त्याच्या आता 50 एक तर झाल्याच असतील आणि त्यातील बऱ्याचशा जातातही, पण सतत त्यांचं ब्रीडिंग होत राहतं. आणि इतक्या साऱ्या फिश बघा आणि ह्या मॉली फिश आहेत, छोट्या आहेत, त्यामुळे या छोट्या पॉटमध्ये सुद्धा खूप छान सर्व्हायव्ह करतात त्या. त्यांना ऑक्सिजन मशीनची वगैरे पण गरज नसते. आणि त्यानंतर बघा पिहू उठला, पिहूचं सर्व आवरलं आणि पिहूला शाळेतही सोडून आले मी. आणि थोडी निवांत बसली नाही तर माझी नजर जाते बघा, म्हणजे काहीही असू देत पण सोफ्याची कवर आणि बेडवरची बेडशीट चोळामोळा असलेली किंवा त्यावर वळ्या पडलेल्या माझ्याच्याने पाहवल्या जात नाहीत. मी कितीतरीदा दिवसातून हे काम करत असते, कारण मला ते पाहवल्याच जात नाही. तर बघा आल्याबरोबर फक्त क्षणभर निवांत बसली नाही तर लगेच मी सोफा आवरायला घेत असते. आणि हा दररोजचाच रुटीन असतो माझा. झोपेतून उठल्याबरोबर एकदा मी सोफा कवर व्यवस्थित झटकून टाकते, त्यानंतर मुलं गेल्यावर पुन्हा एकदा झटकते. असं दिवसातून कितीतरीदा हे होत राहतं. कारण माहिती आहे का, सोफा कवर बेडशीट जरा व्यवस्थित नीटनेटकं असं चापून चुपून नीट केलेलं असलं ना तर घर नेहमी क्लीन आणि ऑर्गनाईज दिसतं. आणि आत्ता जवळपास 9:30 वाजलेत आणि आत्ता मी माझ्यासाठी अप्पे बनवायला घेतलेले आहेत. तसं तर दररोज 9च्या आधी माझा नाश्ता होतो, पण ज्या दिवशी म्हणजे माझा नंबर असतो पिहूला शाळेत सोडायचा त्या दिवशी मात्र नाश्त्याला वेळ होतो. पण या कावळ्याचा नाश्ता बघा, तो मात्र वेळेवर दररोज येतोच. आता त्या कावळ्याला माझी आणि मला त्याची सवयच झालेली आहे. मीही न चुकता त्याला पोळी ठेवते आणि तोही न चुकता येतोच. आणि इथे माझी नाश्त्याची प्लेटही बनवून तयार आहे. नाश्ता झाला आणि त्यानंतर सर्वात कंटाळवाणं काम भांडे घासायचं. बघा भांडे पण घासून झालीत आणि भांडे तुम्हाला दिसतीलच, म्हणजे टोपल्याच्या वर भांडे आहेत नाश्त्याची, नंतर स्वयंपाकाची. सर्वांनी नाश्ता केला, त्याच्या प्लेट्स वगैरे, भांडीच भांडी घासून झालीत. नंतर झाडून वगैरे काढलं. आणि हा एरिया बघा आता नुकताच मी डेकोरेट केलेला आहे आणि इथनं खरंच इथे आलं ना माझा पायच निघत नाही, खूपच छान दिसतो आहे हा एरिया. अगदी बघा अगदी कमी वस्तू वापरून मी हा एरिया डेकोरेट केलेला आहे. अगदी म्हणजे जास्त तर हँडमेडच आहेत, पण खूप सुंदर लुक आलेला आहे याला. आणि इथे बघा कोपऱ्यात जो फ्लॉवर वास मी ठेवलेला आहे ना, त्यात आर्टिफिशियल फ्लॉवर जरी असली ना तर मी काय करत असते, नेहमी त्यावर रूम फ्रेशनर मारत असते आणि त्यामुळे ना इतका छान स्मेल येतो त्यातनं, असं वाटतं जसं रिअलचेच फ्लॉवर आहेत का. आणि मस्त सर्व घर सुगंधित होऊन जातं.
दररोज कितीही क्लिनिंग करा खरंच, पण घरात कुठनं धूळ येतो कळतच नाही. आता काही हवा वगैरेही चालू नाही तरी घरात इतका धूळ साचलेला, त्यामुळे दररोज असं एका तरी पार्टची क्लिनिंग ही मला करावीच लागते. सोफ्यावर वगैरे बराच धूळ दिसतो, तर तेही मी अशी क्लीन करत असते वरच्यावर. आणि इथे बघा मोबाईलला काय होतं माझ्या, म्हणजे आपोआपच ब्राईटनेस कमी होतो जास्त होतो, कमी होतो जास्त असो. मोबाईलही माझ्यासोबत ना सतत गेम खेळत राहतो. एकतर क्लिनिंग करायची असते आणि जर शूट करायचं असेल तर 10 वेळा त्याचे अँगल चेंज करावे लागतात आणि हा मोबाईल स्वतःहून त्याचा ब्राईटनेस चेंज करत राहतो. खरंच ते म्हणतात ना, नकटीच्या लग्नात 17 विघ्न, तशी कंडिशन होऊन जाते माझी कधी कधी तर. पण जाऊ देत, कामात विघ्न यायला नको. तर इथे मी माझी क्लिनिंग चांगली जोरात चालू केलेली आहे, कारण मला सर्व काही 11च्या आत आटपायचंच असतं, कारण त्यानंतर मला व्हिडिओची एडिटिंगही करायची असते. त्यामुळे आता माझा हा रुटीनच मी ठरवलेला आहे. 5 वाजता उठते, 5 वाजतापासून 11 वाजेपर्यंत माझे सर्वच कामं करायचा मी प्रयत्न करते. सर्वच म्हणजे त्यामध्ये ॲडिशनलही बरेच कामं येत असतात, असं नाही की फक्त स्वयंपाक, भांडे, कपडे किंवा जे आपले दररोजचे हेच नाहीत, 1-2 ॲडिशनल कामंही झालीच पाहिजे. तर झाडांना पाणी घालणं हे तर माझं त्यातलं एक सर्वात महत्त्वाचं आणि सर्वात आवडीचं काम आहे. आता पावसाळा असल्यामुळे दररोजच पाणी नाही घालावी लागत, तर मी पॉटमधली माती आधी चेक करते. जर मला माती सुकलेली दिसली ना, नेहमी पाणी घालताना हा एक रूल ठेवला ना आपण, की जेव्हा तुम्हाला त्या प्लांटरमधली माती सुकलेली दिसेल ना तेव्हाच त्याला पाणी घाला, तर बघा तुमचं एकही झाड जाणार नाही. आणि तुम्ही वरचेवर पाणी घालत राहिल्या, माती ती ओलीच राहिली ना तर रूट रॉटिंग होऊन प्लांट शेवटी मरतं. त्यामुळे ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, आधी माती चेक करायची, त्यानंतरच पाणी घालायचं. आता गॅलरीमध्ये असे काही प्लांट्स आहेत की काही प्लांट्सला जास्त पाणी लागतं तर काही प्लांट्सला कमी लागतं, त्यामुळे काही प्लांट्समधली माती लवकर सुकते तर काहींची लेट सुकते. त्यामुळे मी असं चेक करून चेक करून इथे पाणी देत होती. आणि रोजच्या रुटीनच्या कामात असे काही कामं एक्स्ट्राची असतात जी 10 महिन्यातून महिन्यातून करावी लागत असतात. त्यातीलच एक काम म्हणजे हे तूप करणं. दर 8 दिवसातून किंवा 10 दिवसातून तरी मी तूप काढतच असते. मग ही कामं करताना काही ट्रिक्स हॅक्स वापरल्यानं जरा बरं राहतं. तर आता मी काय करते, फक्त स्पूनने ते तूप ढवळून घेते 5 मिनिटासाठी आणि त्याला रेस्ट करायला ठेवते. आणि तोपर्यंत माझी इतर कामं हे चालूच असतात. जसं हे आता कडधान्य आहे, मी भिजायला ठेवलं होतं रात्रीलाच, तर ते आता मी छान सुती कपड्यात बांधून ठेवत आहे. कडधान्य आम्ही दोघंही रोजच घेत असतो, कारण त्याचे फायदे शरीराला भरपूर आहेत. भरपूर प्रोटीन मिळतं कडधान्यातून आपल्या शरीराला, त्यामुळे. आणि असं बांधून ठेवलं ना त्याला लगेच छान मोड येतात आणि मोड आलेले कडधान्य खाणं कधीही चांगलं असतं. आणि बघा हे झाल्यावर मी आणखी 1-2 कामं आटोपलीत.
आता 15 मिनटं झालीच जवळ आणि आता पुन्हा मी इथे लोणी काढायला आलेली आहे बघा. असं आधी चम्मच फिरून रेस्ट करायला ठेवलं आणि पुन्हा फक्त 4 ते 5दा जर याला ढवळलं ना तर यातलं तूप लगेच, यातलं पाणी सॉरी लगेच बाहेर निघतं आणि लगेच आपलं लोणी आपल्याला मिळतं बघा. तर इथे 3-4 पाण्याने मी हे लोणी व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे आणि बघा छान असा गोळा अगदी हातात आला. तुम्ही याला हात नाही लावला ना तरी चालेल, पण मला ते खूप जास्त आवडतं, त्यामुळे मी हाताने असं छान मिक्स वगैरे करत असते. आणि इथे आता मी तूप तावायला ठेवलेलं आहे. अगदी 5 मिनिटात आपलं मस्त असं तूप बनवून तयार होतं. आणि तूप काढायसाठी इथे ही काचेची भरणी मी छान कोरडी करून घेत आहे. आणि तूप तावल्यानंतर थोडंसं थंड होऊ दिलं आणि नंतर काचेच्या भरणीत काढत आहे. आणि आपलं छान रवाळ आणि सुगंधित असं तूप अगदी काही वेळेत तयार होतं. म्हणजे मेहनतही कमी आणि भांडेही कमी आहे की नाही, छान ट्रिक.
सो तूप तर बनलं माझं आणि बघा मी या छान काचेच्या भरणीमध्ये काढून ठेवलेलं आहे. आणि मी नेहमी काय करत असते बघा, 8 दिवसातून तर तूप निघतंच, जास्तीत जास्त कधीतरी 10 दिवस होतात. तर मी काय करत असते, एकदा तूप या डब्यात काढलं की दुसऱ्यांदा भरणीत काढते, तिसऱ्यांदा पुन्हा डब्यात काढते. म्हणजे काय होतं, एका म्हणजे डब्यातलं तूप पूर्ण संपल्याशिवाय मग दुसऱ्या भरणीला हात लावत नाही. कारण काय होतं, मग तूप आपण एकाच डब्यात टाकत राहिलं ना, वरचं वरचं संपत राहतं आणि खालचे तूप मग तसंच राहतं आणि त्याला वास लागतो. त्यामुळे हे 2 भरण्या मी केलेल्या आहेत तुपासाठी. आणि आणखी बघा, तूप जेव्हा आपण काढून घेतो ना तेव्हा ते ज्या गंजात तूप शिजवलं त्यामध्ये काही पेरी एक्स्ट्रा राहत असते, तर जी खूपच जास्त राहिलेली असते ती मी टाकून देते आणि जी खालची असते ना ती मला खायला खूप आवडते. म्हणजे आमची आई काय करायची, त्यामध्ये ना मस्त असं पोळीचा चुरा करून द्यायची आणि मस्त साखर टाकून ते मिक्स करून आम्हाला द्यायची. आणि मीही तसंच करते. चवीला तर खूप छान लागतेच ते, शिवाय जे काही थोडं 8-10 थेंब तूप त्या गंजामध्ये असेल ना ते सर्व निघून येते. तर बघा मी पण यामध्ये मस्त अशी पोळी मोडलेली आहे, त्यात थोडीशी साखर टाकली आणि मस्त लागते हे आंबट गोड आणि तुपाचा मस्त असा स्वाद येतो यात. तुम्हीही असंच करता का? करून बघा एखाद्या वेळेस, मस्त लागते. तर माझं बघा, याला आम्ही चुरमा म्हणायचो, तो चुरमा माझा आता बनून तयार आहे. मस्त आता चुरम्याचा आस्वाद घेते. माझं ताट, एकही थेंब वाया जाऊ देत नाही मी तुपाचा. तर आज जेवणात बघा मस्त गोबीची ग्रेव्हीची भाजी आहे, पुन्हा कवळ नाही कोहळच नाही, कोहळ्याची भाजी आहे, त्यानंतर मस्त लोणचं आणि हा आत्ताच बनवलेला चुरमा. चला तर मस्त आता जेवणाचा आस्वाद घेते.
सो जेवण झाल्यानंतर आता बघा इथे मी किराणा भरत आहे आणि किराणा आम्ही इथनंच एका किराणा स्टोअरमधनं भरत असतो. आणि नेहमीची माझी ही सवय आहे, किराणा आल्यानंतर मी म्हणजे जी डायरी असते त्यामध्ये सर्व व्यवस्थित चेक करून घेते, कारण बऱ्याचदा असं होत असतं काही गोष्टी तर मिसिंग असतात, काही कमी दिलेल्या असतात किंवा ज्या साबणाच्या वड्या वगैरे आहेत ना त्या मोठ्या साईजमध्ये दिलेल्या असतात. आणि आता पावसाळा आहे आणि त्या साबणाच्या वड्या फार लवकर विरघळतात, त्यामुळे मी ज्या छोट्या वड्या असतात 10वाल्या त्याच बोलवते आणि प्रत्येक वस्तूंना मी व्यवस्थित चेक करून घेते, कारण बरंच काही मिसिंग असतं. बऱ्याच गोष्टींच्या प्राईज आहे त्यापेक्षा जास्त मांडलेल्या असतात डायरीमध्ये. मी तो हिशोब पण प्रत्येक महिन्याला चेक करते, प्रत्येक वस्तू पण चेक करत असते आणि त्यावरील एक्सपायरी डेट पण तेव्हाच चेक करून घेत असते. हा, कारण मला एकदा असा अनुभव आलेला आहे, एकदा नाही एक दोनदा आलेला आहे. एक दोन महिन्यापूर्वी तर म्हणजे खूप जास्त प्राईज लिहिलेल्या होत्या. मला जेव्हा लिस्ट म्हणजे माझा बजेट असतो किराण्याचा त्यापेक्षा खूप जास्त दिसलं टोटल, तर मग लगेच माझ्या डोक्यात म्हणजे <laughs> लाईट लागला की जे किराणा असतो तो तर दर महिन्याचा सारखाच म्हणजे तेवढाच आहे जवळपास, टोटल कशी जास्त झाली. तर नंतर मी चेक केल्यानंतर मला कळलं की बऱ्याच गोष्टींमध्ये बरंच प्राईज त्यांनी एक्स्ट्राच्या दिलेल्या होत्या किंवा ज्या वस्तू त्यांनी कट केलेल्या होत्या त्याचे तिथे पैसे लिहिलेले होते पण वस्तू दिलेल्या नव्हत्या. तर त्यामुळे आता तेव्हापासनं तर मी चांगलीच अलर्ट झालेली आहे आणि प्रत्येक वस्तू अशी आणल्याबरोबर चेक करून घेत असते. सो चला आता मी माझा सर्व किराणा भरून घेते आणि हा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. छान छान कमेंट करा, मी तुमच्या कमेंटची आतुरतेने वाट पाहत असते. आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.